पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक दोनशे अठ्ठ्याहत्तर ओव्या झाल्या होत्या. आता पुढं विषय असा आहे की हा परमात्मा आणि त्याच्या अनेक प्रकारच्या लक्षणावरून आपल्याला स्पष्ट करून दिला. त्याचं मुख्यतः काय आहे तो तो प्रकाशरूप आहे, म्हणजे त्याच्याच प्रकाशाने सगळं प्रकाशित होतं. हे अनेक ग्रंथानं अनेक मतानं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं जेवढे जेवढे प्रकाश देणारे वस्तू आहेत, सूर्य, चंद्र, अग्नी, हे सगळे काय आहेत त्याच्या प्रकाशानं प्रकाशित आहेत. हा प्रकाश देतो म्हणून त्यांच्या ठिकाणी प्रकाश येतो. असा हा स्वप्रकाशरूप असणारा परमात्मा. स्वरूपे सगळा प्रकाशाचा उमाळा, जेवी मंडणे वीन स्वलीळा नभोमय सूर्यो. आता याचं स्वरूपच सगळं कसं आहे तर प्रकाशमय. त्याचा कसं असतं, काही काही वेळेला अतिप्रकाश झाला म्हणजे सगळं उजळून निघालं आपण म्हणत असतो, तसं हा सगळं उजाळून काढणार आहे. आणि जेवी मंडणेवी न स्वलीळा. आता एखाद्या गोष्टीचं काय आहे की जसं आपल्याला काही नको असलं म्हणजे त्याचं खंडन करायचं असतं, हे नाही हे नाही हे नाही म्हणून. मग खंडन करण्यात हेतू खंडन करणे, त्याच्यामध्ये त्याचं किती बरोबर हे शोधायचं नाही, खंडन हा त्यातला महत्त्वाचा भाग. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्या बाजूने स्तुती करायची असली म्हणजे मंडन. मग असं कोणीतरी हा फार चांगला आहे फार चांगला आहे म्हणायची गरज नाही. तो कसा आहे मंडणे वीण, म्हणजे तुम्ही त्याला फार मोठं काहीतरी स्तुतीवाचक बोलला म्हणजेच तो मोठा झाला असं नाही, तर स्वलीळा स्वतःच्या स्वतःच्या स्वमहिम्यात येतो. नभोमय सूर्यो, जसा सूर्य, या सूर्याला कशाची उपमा देता येते, हा अमक्यासारखा आहे. काही लाईटचे जसे दिवे आहेत इतक्या इतक्या व्होल्टेजचे अमुक अमुक अमुक, असा त्याच्यापेक्षा सूर्य किंवा त्याच्याबरोबरीचा सूर्य असं कधी म्हणता येईल का? सूर्य हा अनुपमेय आहे, तसा परमात्मा अनुपमेय आहे.
तो तो प्रकाशूची स्वादू, स्वादूची सुगंधू, तो स्वरूपाचा आनंदू जे स्वरूप. आता जे जे काही आपल्या ठिकाणी अनुभव आहेत ते अनुभव कशाचे द्वारा आहेत? ते इंद्रियद्वारा आहेत. इंद्रिय स्वाद सांगतं, इंद्रिय रूप सांगतं, इंद्रिय काय आहे स्पर्श सांगतं, इंद्रिय सुगंध सांगतं. हे सगळ्या गोष्टी इंद्रियद्वारा आहेत. इंद्रिय जर नसल तिथं तर त्या गोष्टीतला हा जो काही आहे विषयरूप, शब्द स्पर्श रूप रसगंध, हा काय कळणार आहे आपल्याला? पण वास्तविक पाहता ह्यांच्या ठिकाणी सुद्धा रसता स्वादता ही सगळी कुठून आली? परमात्म्याचंच आहे. त्याच्यामुळं जसं जसं आपल्याला काय भगवद्गीतेमध्ये सातव्या अध्यायात सांगितलं की रस म्हणजे मीच आहे, गंध म्हणजे मीच आहे, मग हे सगळं माझं स्वरूप आहे. तसं हा प्रकाशू आहे, पण प्रकाशूची स्वादू, तोच तुमच्या ठिकाणी स्वाद देणार आहे. आणि स्वादूची सुगंधू, तोच सुगंधाकडे जातो. म्हणजे त्याच्याच ठिकाणी या सगळ्या असलेल्या विषयाला विषयरूपत्व देण्याकरता त्याचे जे धर्म आहेत ते धर्म परमात्म्यानेच त्याच्याकडे दिलेले आहेत. आणि तरीसुद्धा त्याचं मुख्य रूप काय असेल तर त्याच्या ठिकाणी स्वरूपाचा स्वानंदू. आपलं त्याचं जे परमात्मा कोणत्या रूपाचा आहे म्हणलं तर सांगताच यायचं नाही, फक्त एकच म्हणायचं तो आनंद रूप आहे. आनंद हेच परमात्म्याचं खरं स्वरूप. आनंद अनुभवायला आला म्हणजे परमात्माच सापडला, परमात्माच आमच्याजवळ आला, परमात्म्याचंच सानिध्य प्राप्त झालं, परमात्माच भोगू लागलो. आनंदाशिवाय दुसरं त्याचं कोणतंही स्वरूप नाही. त्याचे नि स्वानंद सुखे, कडूपण अमृती ठाके, या परी स्वसुखे प्रकाशला. आता आनंद सुख एकार्थ वाचीच आहेत. आनंद असतो तो उत्कट ठिकाणी असतो, <clears throat> शरीरभर आनंद पसरतो. सुख सौम्य असतं, जसं एखाद्या मोठ्या पाण्याच्या साठ्याला लाटा उठाव्यात तसा आनंद असतो, आणि पाणी स्थिर राहावं तसं सुख असतं. दोघंही एकाच स्वरूपाचे, पण कधी त्याला प्रसंगानुरूप सुख नाव दिलं, कधी प्रसंगानुरूप आनंद नाव दिलं. दोन्ही एकच आहेत. तोच त्या ठिकाणी काय स्वानंद सुखे, स्वानंद सुखरूप असा असणारा. आणि त्याच्यामुळं काय झालं की अमृताच्या ठिकाणी गोडी आली.
मग गोडी कुठं असते तर जिथं कडूपणा नसतो तिथं. म्हणजे कारण सापेक्ष शब्द आला, कडू आणि गोड हे दोन्ही कसे आहेत, एकामेकाच्या सापेक्ष आहेत. खारट आणि तिखट एकामेकाच्या सापेक्ष आहेत. आंबट आणि तुरट एकामेकाच्या सापेक्ष आहेत. आता जिथं हे नाही तिथं ते आहे असं कधी होत नाही. जिथं कडूपणा आहे तिथं गोडपणा आहे, दोन्ही कसं असेल? एखादा कडू पदार्थ असतो त्याला गोड करायचा असलं तर गोड करायचे पदार्थ त्यात मिसळावं लागते, मग त्याच्या ठिकाणी काय गोडी येते. मग आता याच्यासाठी काय केलं, जसं कारल्याचे कडूपणा घालवायला चिंचेचा आंबटपणा आणि गुळाचा गोडपणा ह्या दोघाचाही प्रयोग केला आणि मग त्याच्यातला कडूपणा कमी संपू स कमी करून ही भाजी तयार झाली. याचा अर्थ तिच्यात एवढं तेवढंसुद्धा कडू लागणार नाही असं नाहीच. ते धर्म कसा सोडून देईल, थोडं तरी असतंच. जसं लिंबाचं कमीपणा करायचं आणि त्याला टिकाऊ करायचं असलं तर मिठाचा वापर केला, खारटपणा घालून ह्या मिठातला लिंबातला आंबटपणा कमी केला आणि त्याचं लोणचं तयार झालं. पण अजिबातच आंबट लागत नाही म्हटल्यावर ते लोणचं कोण म्हणेल त्याला. त्याच्याकरता कधी कधी गोड लोणचं केलं जातं, साखर गूळ घालून, तेही पण त्यातही असतंच. हा जसा अमृताच्या ठिकाणी मात्र कडूपणा पूर्ण गेला, कारण अमृताला यानंच आपलं गोड स्वरूप दिलं. या परी स्वसुखे प्रकाशला. आता जसं किंचितसुद्धा दुसरा काही चव नाही, जसं पेढा घेतल्यावर तो खाव्याचा केला म्हणजे खावाचाही त्यात यत्किंचितसुद्धा दुसरं काही मिसळलेलं नाही, तसं ह्याचं स्वरूप म्हणजे सुख, याचं स्वरूप म्हणजे आनंद आहे. ऐसा जो प्रकाशी कैचा त्रिगुण वृक्ष त्याच्या देशी, जो विधिनिषेध चौघासी लसलसितो, विधिनिषेध चौपासी लसलसितो. आता एक आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत तर अनपेक्षित आहेत आणि त्याला असं म्हणायचं की जे कसं झालं हे सांगता येत नाही, म्हणून त्याला विलक्षण म्हटलं जातं. मग आता विलक्षणता कोणती की इतकं आनंदरूप प्रकाशरूप सगळं हे असताना हे त्रिगुण तिथं कुठून आले, हे माया त्याच्या ठिकाणी जागी कशी झाली? मायेचंच त्रिगुण हे काय आहे, अंग आहे, कारण ते त्रिगुणात्मिक आहे. मग इतकं सगळं असताना ही वेगळ्याच भागाची वेगळ्याच लक्षणाची <clears throat> त्याच्याजवळ आली कुठून, कशी आली, आणि ह्या त्रिगुणाचा हा वृक्ष कसा झाला? कारण त्रिगुण वृक्षामध्ये आपणच स्पष्ट केले की लोक तयार झाले. काय झालं <clears throat> की सत्वगुणाचे देव झाले, रजगुणाचे मनुष्य झाले आणि तमगुणाच्या तिर्यक योनी झाल्या. माऊलीनी ह्याच्यामध्ये काय केलं की ह्या लोकांची नावच आली, देव मनुष्य स्थावर. ही काय केली त्यांनी ज्ञानेश्वरी त्यांना ही नावं दिलीत. मग इतरत्र मतानं काय केलं, सगळ्याच ग्रंथांनी स्वर्ग, मृत्यूलोक आणि पाताळलोक. पाताळलोक म्हणजे काय की जिथं सगळे तिर्यक योनीत, जे काही बिळात राहणारे, जमिनीत राहणारे, पाताळात राहणारे, खोलात खोल राहणारे, मध्यात राहणारे, वरच्या तोंडाला राहणारे, आणि ह्यांचं जीवन आहे तेच. <coughs> जो जमिनीत राहतो, बिळात राहतो, तो प्राणी कधीच दिवसा बाहेर खायला यायचा नाही. तो खाण्यासाठी बाहेर जरी आला तर रात्री अंधारात आणि कुणाच्या नजरेला न पडणारा, किंचित जरी कुठं आवाज झाला तर लगेच लपून बसणारा. हे काय आहे? ही तिर्यक योनीच आहे, तमयोनी. अंधारातच त्यांचं वाढण, अंधारातच राहणे. आणि जे मनुष्य आहेत त्यांच्या ठिकाणी काय आहे, या गुणाकडे कधी जायचं आणि त्या गुणाकडे कधी जायचं. त्याच्यात मनुष्य कधी सत्वगुणाचाही होऊ शकतो, कधी रजगुणातनं तमगुणाचाही होऊ शकतो. ह्याच्यात सारखं आहे, म्हणजे संमिश्रता आहे. पण संमिश्रता जरी असली तर अधिक प्राधान्य रजगुणाचं आहे. मग हे तीन या ठिकाणी काय झाले, प्रबलतेनं बाहेर आले आणि त्याच्यामुळं रजगुणाच्या ठिकाणी अजिबातच सत्वगुण येणार नाही असं नाही, थोडाफार येतो. कारण हे तिन्ही गुण त्यात रजगुणाचं प्रबलत्व दाखवलं तरी सत्व असतोच, तम असतोच. तमगुणाचं प्रबलत्व असेल तर सत्व आणि रज असतोच, कारण हे तिन्ही मिळून आहेत. त्यातला कोण जास्त तुमच्यावर अधिकार गाजवल तो पुढे येईल, बाकीचे दोन मागं. म्हणजे सत्वगुणाचा अंशही जागा होणार नाही असं नाही. <coughs> जसं सिंह, वाघ, हिंसर प्राणी जरा जरी कुठं काय झालं तर लगेच आक्रमकच, पण त्यांच्या पिल्लावर आक्रमक होतेत काय? त्यांच्या पिल्लाला किती ते सांभाळतात, याचा अर्थ त्याच्यात तिथं सत्वगुणच आहे. इकडं तमगुण आहे सगळीकडं, पण तिथं सत्वगुण आहे. मग हे जसं काय आहे थोडं थोडं, तसं याच्या ठिकाणी मनुष्याच्या ठिकाणी थोडाफार सत्वगुण येऊ शकतो, थोडाफार रजगुणही येऊ शकतो. म्हणून जेव्हा थोडासा सत्वगुण येतो तेव्हा विधीने कार्य होतं, आणि जेव्हा तमगुण त्यात शिरकाव करू शकतो तेव्हा निषेधाचं कार्य होतं. मग हे विधिनिषेध चौपासी. आता जसं चव्हाट्यावर यावं एखादी गोष्ट, तसं विधी चव्हाट्यावर येते आणि निषेधही चव्हाट्यावर येतो. हे सगळं कुणापासून घडलं तर त्रिगुणात्मक निर्माण झालेल्या वृक्षापासून. आता हे सगळी अशी धारणा तयार होऊ लागली.
जयासी अविद्येचे आळे तरी सूक्ष्म अनंत मुळे संकल्पाचे निजळे सबळ जोका. आता वृक्षाची कल्पना मांडली. वृक्षाची कल्पना मांडली की तिथं झालं एखादं पहिलं रोप तयार व्हायला लागलं की त्याची वाढ व्हायला त्याला आळं करावं लागतं. मग हे आळं केलं ते अविद्येच. अविद्येच्या आळ्यामध्ये हे रोप वाढू लागलं आणि त्याला जशा मुळ्या फुटाव्यात तशा सूक्ष्म अनंत मुळ्या फुटल्या. हे कोणत्या तर संकल्पाच्या. संकल्प तिथून निर्माण व्हावेत हेच त्या वृक्षाच्या मुळ्या आहेत. अहंतेचे पिंड पाच खांदिया प्रचंड चौप्रकारी उदंड विस्तारिला. आता सगळ्यात एकदा झाड मोठं झालं की त्या झाडाला वरचा सगळा विस्तार होण्याच्या अगोदर खोड तयार होत असतं, ते म्हणजे अहंतेचे अहंतेचे पिंड. आणि पाच खांदिया, मग पाच खा त्याला काय फाटे फुटले, त्याच्यानं उपफाटे खूप आहेत पण पाच तरी मुख्य, म्हणून हे पंचमहाभूत आहेत. पंचमहाभूताचं हे सगळं त्याच्या ठिकाणी उभा राहिलं. मग नुसतंच पंचमहाभूत का, मग त्याच्या पुढं <coughs> पाच ज्ञानेंद्रिय झाली, पाच कर्मेंद्रिय झाली, पाच प्राण झाले आणि म्हणाल तर पंच अंतःकरण पंचकय आलं. हे सगळे पाचा पाचाच्याच खान फांद्या आहेत आणि त्या वाढत वाढत चालल्या. त्याच्यामुळं काय झालं, चौप्रकारी उदंड विस्तारिला. आता चार भागात म्हणजे चार खाणीत, अंडज, जारज, उद्भिज आणि स्वेदज या खाणीमध्ये हा सगळा वृक्ष आता विस्तारत चालला. जेवढे जीवजंतू जन्माला आलेले आहेत ते एक या कुठल्या तरी छा खाणीतलेच आहेत. कोणी अंडजामधलेत, कोणी जारजामधलेत, कोणी स्वेदजामधलेत, कोणी उद्भिजामधलेत, यातले त्यातले. आणि एका एका योनीमध्ये अनंत अनंत, एक एक योनी कोटी कोटी फेरा, म्हणजे इतके त्याच्यात काय आहेत विभाग आहेत, एवढे जीवजंतू आहेत, त्यात एवढे, यात एवढे, कितीतरी. आपल्याला काय आहे एकाच दुसरा चार तीन चार जाती कुठल्या तरी माहीत असतील, अशा कितीतरी एकाच योनीमध्ये जाती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. हे सगळा विस्तारच झालेला आहे. पालवी मध्यमाने विचित्र तृष्णेची सुमने विकासली कामाने जीव भ्रमर जीव भ्रमर. आता त्याच्यानंतर काय आहे की याला पानं फुटले आणि ते पानं म्हणजे काय आहे तर जसं जसं याच्या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काय आहे की एखादं हे मिळवीन ते मिळवीन अशी जी तयारी तयार होत असते, ज्या कामना तयार होतात त्या कामनेची पालवी. आणि कामना जितक्या टिकून राहतील, एखादी कामना जागी झाली <clears throat> जाऊ द्या नको म्हणून सोडून दिली पण एखादी कामना जागी झाली की करीन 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 असंच गोकत राहतो. कामनेची पूर्तता होऊन फलप्राप्ती झाली तर अजून मिळवलं पाहिजे, पुन्हा फल आले की अजून मिळालं पाहिजे. असं जिथं होत असतं ते विविध तृष्णा, म्हणजे जिथं आशा पोटापुरती आणि तृष्णा वाढवी वाखती, जितका असेल तृष्णा तृष्णा वाढत जाते. त्यामुळं विकासली कामाने, हे सगळं कामाचं स्वरूप आहे. आणि त्याच्यात सगळीकडं फिरणारा, म्हणजे जसं एखादं बाग असावी आणि त्या बागेत सगळ्या फुलावर इकडून तिकडं फिरणारा भ्रमर असतो, तसा जीव भ्रमर त्या सगळ्या आहे. आता त्याची एक कल्पना आहे, माऊलीने सुद्धा हरिपाठात ते मांडले <clears throat> की हा भ्रमर फिरत राहतो, आवडल त्या फुलात बसतो, पण एखादं फूल रात्री तो आत जायला आणि तो मिटायला जर गाठ पडली तर ते आतच राहणार. तेवढ्यात जर कोणी तर ते तोडूनच टाकली कळी तर मरून जाणार, पण त्या फुलाला कधी काही बाहेर काढणार नाही. म्हणजे हे जी भ्रमर काय झाला, कमळकळिके गुंतून राहिला आणि कमळकळिकेमध्ये फिरणारा हा तसा आहे, म्हणून हा पाशामध्ये गुंतलेला जीव भ्रमर आहे. हे सगळं फुलं म्हणजे त्यात यातला त्यातला मकरंद घ्यायला, म्हणजे विषय शोधन करण्याकरता हा धावतो आणि त्या त्या विषयाशीच गुंतून राहतो. मग काय केलं, काय काय ठिकाणी माणसाने मांडलं की कोण कोणत्या विषयात फार झाला आहे आणि त्याचं अधिक मरण त्याच्यातच कसं राहतं. मग एक एक प्राणी निवडून काढलेत की तो या सगळ्या विषयातला आळुकी, तो त्याच्यात काय आहे गुंतून राहतो आणि ते मिळालं की त्याच्यातच मरण त्याचं आहे. असे सगळे काय आहे, जेवढे विषय आहेत तेवढ्या विषयाचे प्राणी त्यात आहेत. मग जसं जिथं जिथं जे जे आहे तिथे तिथं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी गुंत आहे. मग हे सगळे जीवच आहेत, हे जीव भ्रमरच आहेत. दो फळ भारे फळला, आग्रे उतरती तळा, तो फळभोगू सोहळा सेवी तयासी. आता काय आहे, कुठल्याही वृक्षाला फळ येतं आणि जेव्हा फळ येतं आणि फळ परिपक्व झालं, येताना किती असतं ते लहानसं असतं, अगदी सुपारी एवढं, मग थोडंसं लिंबा एवढं, असं करत मोठं होतं. <coughs> जसं जसं मोठं होतं तसं त्याचं ओझं होतं आणि त्या फांद्या खाली उतरू लागतात. सगळ्या झाडाला फळं आली की फांद्या खाली उतरल्या, जमिनीला टेकायपर्यंत त्या येऊ लागल्या. आणि मग तो फळभोगू सोहळा सेवी तयासी. आता हे फळ भोगायला बाहेर आलं, पण त्यांनी सुरुवातीला सांगितलं दो फळं भारे फळाला, याची मात्र एक प्रकार नाही, दोन फळं आहेत. ते कोणते? सुख आणि दुःख.
सुख आणि दुःख हे दोन फळं त्या वृक्षाला लागलेली आहेत. एक सुखाचं तरी फळ तुम्हाला अनुभवायला मिळेल, नाही तर दुःखाचं फळ तरी अनुभवायला मिळेल. सुख दुःख रूपी ही दोन्ही फळं आहेत, एकात एक नाही. जेव्हा सुख दुःख भोगत असाल तेव्हा सुख नाही, कारण हे एकमेकाच्या अभावातलंच आहे. सुखाचा अभाव असतो तेव्हा दुःख असतं, दुःखाचा अभाव असतो तेव्हा सुख असतं. काय नाही स्वस्थ बसलो आहे असं जर कोणी म्हणत असेल तर तो सुखात आहे, म्हणजे दुःखात नाही. आणि काय करावं म्हणत असेल तर दुःखात आहे. मग आता दु एका जाग्याला तर मांडी घालून बसला ना, मग कशाचं दुःख? म्हणजे चिंता लागली त्याच्या मागं काहीतरी, त्या चिंतेनं तो ग्रस्त झालेला आहे आणि चिंता <coughs> चिंता हेच त्याचं दुःख आहे. आता त्या चिंतेला उपाय सापडला आणि ती चिंता माझी कशी फलद्रूप होईल हे त्या बसल्या जाग्यालाच लागलं त्याला आठवायला, तर तिथंच सुख व्हायला लागतं. ती चिंता त्याला दुःखरूप होती, काही वेळानंतर ती कशी सुखरूप झाली, कारण तिचा त्याला काहीतरी उपाय सुचला आणि हे झालं की आपल्याला हे प्राप्त होईल, हे फळ प्राप्त होईल असं वाटलं की सुख होतं. हे सुखदुःखरूपी फळं या झाडाला लागलेलीत आणि त्यांनीच ते झाड ओझ्यानं खाली उतरलेलं आहे. तो फळ भोगू सोहळा. आता सुखदुःखाचं भोग भोगतच असतो आपण. आपल्या दृष्टीने हे मिळालं ते मिळालं. मग <clears throat> पंचज्ञानेंद्रियात पाच प्रकारचे जे काही भोग आहेत ते भोग प्रत्येक भोग भोगले असे सगळ्याला वाटत असतं. इंद्रियाच्या दृष्टीने पाच प्रकार आहेत, पण भोगाच्या दृष्टीने एकाच ठिकाणी सगळं आलं ना, आणि त्या भोगाचं सेवन करणारा तोच असतो. ही सगळी कशाची फळं आहेत? ही दिसायला झालं फळं, पण ही तर शेव पहिल्यांदा त्या सांगितलं हे कामनेची फळं आहेत. कामनेनं या प्रकारची फळं आणावीत अशी धरलेली धारणा ते त्याच्या ठिकाणी प्राप्त झाली आणि ते फळं भोगत भोगत सुखदुःख अंगी लावून घेतलं. आता त्याला दुसरी नावं दिली. दुःख म्हणजे पाप, सुख म्हणजे पुण्य. मग हे पाप पुण्य अंगी घेतले जडोन. हे आता जडत राहिलं की परत निघाला काय आहे पुन्हा जन्म जन्मांतर भोगत. सर्वांगी निरंतरा विषयरसाची या धारा उलोनी मद मदभारा स्रवतू असे. आता तिथं कितीतरी गोष्टीत मनुष्याच्या ठिकाणी जर जीव बघत गेले तर ज्याला ज्याला जो जो विषय मिळाला आहे त्या त्या विषयानं तो मदोन्मत्त होतो. मग कुणी कसा असो, मनुष्य काय आहे, काही काही माणसं असे असतात <clears throat> घरात काय आहेचं चांगलं चुंगलं खायचं आणि हात धुत हात पुसत पुसतच बाहेर जायचं, कुठल्या तरी ओट्यावर बसायचं आणि माणसं इकडे येतात जातात त्याला म्हणायचं नको नको म्हणलं तरी वाढलंच, किती खाऊ वाढलंच. असं ते तुला तुझ्या घरात तू खाल्लं, बाहेर कशाला सांगायचं आहे, पण त्याला त्याचं काय आहे मध आलेलं आहे. मग काय आहे ते कसं खाल्लं, काय केलं, किती व छान झालं वर्णन करणार. दुसऱ्याला ऐका वाटेल तर ऐकू, नाही तर न ऐकू, पण हा सांगणार. मग हे जसं त्याचं यातलं स्वाद आहे तसा पाहणारा मग कुठंतरी काहीतरी पाहिल, ते सगळं वर्णन करत येईल. अमकं पाहिलं आश्चर्य वाटलं, तमकं पाहिलं असं झालं, ह्या बातम्यात हे चित्र पाहिलं, या मालिकेत ते पाहिलं, या सिनेमात ते पाहिलं, वर्णन करत राहतो. सगळ्याच विषय रसाची जितकी काही आपल्याकडं आहे तेवढं तेवढं उलोनी मदभारा, म्हणजे जसं एखादं फळ, फळाचीच कल्पना चालली, ते परिपक्व झालं नाही तोडलं, आपण पाहतो आता सीताफळाला लवकर नाही तोडलं तर उलतं जाग्याला, तसं हे का उललं तर आतला फलभार इतका अधिक झाला आहे, पिक परिपक्व झालं, वरच्या त्वचेची धारणा संपली, ध आवळून धरायची, मग त्वचा बाहेर फाटली आणि त्याच्यातून <coughs> डाळिंबाला उलणं हा त्याचा एक काय आहे रोगच तयार होतो, डाळिंब जाग्याला उलायला लागतात. कारण का तर त्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेच्या पुढं चाललं की उलायला लागतं. हे सगळं काय आहे तर विषयरूपी फळातून प्रत्येकजण उन्मत्त झालेला असतो. माझारी अवचितया शोकाच्या पारंबिया निगती आणि आळिया संधिभागी. आता थोडंसं काय झालं परत आहे हे सगळं भोगता भोगता प्रारब्ध आहे ना, मग प्रारब्ध काय सततच तुम्हाला विषय भोग देईल का? काहीतरी होतं मध्येच झालं, आजारपणानंतर तो विषय भोगायचा सोडून द्यावा लागतो, नाहीतर काहीतरी घरामध्ये सगळं काय आहे आपलं आर्थिक व्यवहारच पालटले, त्यामुळं घरातच सगळी दा दरिद्र अवस्था आल्यानंतर हे कसं मिळेल? जे कशाने का होईना तुमच्या सगळं मिळाल्यानंतर माझारी अवचिता शोकाच्या पारंभिया. मग आता तिथं मात्र काय झालं, शोक निर्माण झाला. कसं होतं आमचं आणि कसं झालं, कसं होतं ना आमचं कसं झालं. आता हा जसा बाहेर सगळ्यात सांगत हिंडत हिंडत होता की माझं किती मिळालं मला, कसं खाल्लं मी, कसं पाहिलं मी, तेच लोक ह्याला विचारतात कसं काय झालं तुमचं असं, कुठं गेलं हे. मग आता तितकं शोक एकतर आत तरी झाला आणि त्यात लोकांनी वरून टोचा मारायला सुरुवात केल्यानंतर अधिक शोक उभा राहतो आणि त्यामुळं ह्या सगळ्या काय आहे की वाढच होते. तसं दाखवलं की ह्या वृक्षाला वेगवेगळ्या पारंब्या फुटायला लागल्या आणि तितके तितके काय आहे त्याला अंकुर फुटत चालले.
तेवढ्या तेवढ्या त्याच्या सगळ्या काय आहे की भाग वाढत चालले आणि त्याच्यात त्याच्या ठिकाणी हे सगळं झालं. म्हणजे असं आहे की परमार्थात एक दाखवलं गेलं की जेव्हा तुमची पडती बाजू तयार होते, जेव्हा तुम्हाला हे सगळं नाही मिळत म्हणून तुमचं औदासीन्य तयार होतं, ते एक वैराग्याचं रूप आहे. तिथं तुम्हाला संधी म्हणजे जेव्हा हे सगळं भोगताना उन्मत्त झाला, आता त्यातनं बाहेर पडल्यावर ही संधी, ह्या संधीत निदान काय करावं की आपण ह्यातलं जसं कित्येक लोक जेव्हा परमार्थाकडे वळतात तेव्हा असंच आहे की सगळं निघून गेल्यावर काय करू म्हणल्यावर मग निघाले पंढरीला, निघाले कुठंतरी मठात, निघाले कुठंतरी कीर्तनाला, काय करायचं आता घरी काय राहिलं नाही, आणि मग परमार्थाचे ना छंद लागला. ही संधीच आहे. परमात्म्याने तुमच्या पुढं सगळं ऊन का केलं, तुमच्या ठिकाणी ह्याची पुन्हा आता हे भोगाचा विचार सोडून द्या आणि परमार्थाकडे वळा, ही संधी तिथं दिली. ते त स्वर्गाधिका कामणे कामी कामिका अतिगोडपणे दीक्षित ज्या कारणे यजित याग. आता त्याच्यात काय आहे, काही असे असतात की समोर जे बोलणारे बोलत असतात त्यांच्या नादाला लागतात. भगवद्गीता सांगते की यामिमाम पुष्पिताम वाच्यम प्रवदंती विपश्चितः. जे त्यातले ज्ञानी आहेत ते तुम्हाला इतक्या मोहक वाणीनं बोलतात की स्वर्गात किती सुख चांगले आणि ते पदं कशी मिळवावी लागतात, त्या पदासाठी <clears throat> कोणत्या कोणत्या प्रकारची व्रत वैकल्य आणि याग करावे लागतात हे ते शिकवत असल्यामुळं त्यांच्या त्या गोड बोलण्याकडं जात जात यजिती याग, मग ते याग करायचा. एवढं तेवढं घरात काही पहिलं उरलंय त्याचा खर्च करायचा आणि मोठा याग करायचा किंवा व्रतवैकल्य करायचे. कशा करता? स्वर्गात जाऊन ते सुख प्राप्त व्हावं, स्वर्गातलं ते स्थान आपल्याला प्राप्त व्हावं. ऐसा विपरीत भववृक्षू देखोनी जो मुमुक्षू छेदोनी दक्षू अनाळसे झाला. आता याच्यात जसं सांगितलं ना, स्वर्गा जाणे हे सांडी, भवविषयी कान झाडी, दे अध्यात्मज्ञानी बुडी सद्भावाच्या. ज्यांनी हे दोन्ही टाकून दिले आणि आता जर काही इकडे सद्भावनेकडे निघाला असला तर ह्या विपरीत भववृक्षाला सोडून तो आता मुमुक्षू झाला आणि छेदोनी व दक्षू या दक्ष झाला, सावध झाला आणि याचा छेद करून अनाळसे, आता आळस नाही, आळस कुठला ठेवला नाही आणि मग मात्र परमार्थ साधना करू लागला. संदेह युक्तीचा दाती खरभरा खरमरा सहज स्थिती ऐशी विद्या कर विद्या करवत हाती ऐक्यवृत्तीचा. आता कोणत्या प्रकारच्या सं संदेह उभा राहतील, अजून काय होईल, त्याच्यासाठी हे सगळं करायला काय केलं तर ह्या जसं अनावश्यक फाटे फुटतात एखाद्या झाडाचे आणि ते आपल्याला नको असतात, अशा वेळेस त्याची छाटणी करावी लागते. आणि मग हे जसं आहे तसं विद्या करवत हाती, विद्यारूपी करवत घ्यायची आणि त्याची छाटणी करायची. तसं ह्याने काय केलेलं आहे की हे जे काही असेल ते त्या विद्येनं, आवडीनं, त्यातलं ज्ञानानं बाजूला केलं. अहंचिन्मयाचे सहाणे प्रत्यावृत्ती खरमरपणे शस्त्राचे सज्जने सिद्ध केले. आता त्याच्या ठिकाणी जी काही अहं अहंता होती अगोदरची ती कमी झाली आणि चिन्मयाचे सहाणे, आता जर काही असेल तर चैतन्याच्या स्वरूपाकडे जात मग प्रत्यावृत्ती म्हणजे जे अनुभव येतील त्याची आवृत्ती करत करत हे शास्त्र त्यात बरोबर घेऊन शास्त्रानुसार सिद्धतेकडं ते निघालेले आहेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.